थोर समाजसुधारक महात्मा फुले यांनी मानवतेची शिकवण दिली आहे. समाजातील दरी, पुरुष, अस्पृश्य भेदभाव कमी करण्यासाठी व मानवता धर्म हा सर्वश्रेष्ठ आहे असा सामाजिक संदेश देणारे थोर समाजसुधारक महात्मा फुले यांना भारत सरकारने भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करावे अशी मागणी अनेक वर्षांपासून समाजाकडून केली जात आहे. दीनदलितांचे कैवारी व स्त्री शिक्षणाचे पुरस्कर्ते थोर समाजसुधारक क्रांतीसूर्य महात्मा फुले यांचे कार्य समाजासाठी प्रेरणादायी आहे, असे प्रतिपादन भारतीय जनता पार्टीचे ओबीसी मोर्चाचे शहर जिल्हाध्यक्ष बाळासाहेब भुजबळ यांनी केले आहे. माळीवाडा येथे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या 134व्या पुण्यतिथीनिमित्त भारतीय जनता पार्टीचे ओबीसी मोर्चाचे शहर जिल्हाध्यक्ष बाळासाहेब भुजबळ यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी भारतीय जनता पार्टीचे शहर जिल्हा उपाध्यक्ष बाबासाहेब सानप, सुनील भिंगारे, बाळासाहेब खताडे, रोहित पठारे, भानुदास बनकर, कुंडलिक गदादे, श्रीकांत फंड, शरद कोंडा, महेंद्र जाधव, संतोष हजारे रायमोहकर, सुरेश लोळगे, धीरज पडोळे, शरद मुर्तडक, ज्ञानेश्वर भांगे, अशोक आगरकर, कॅप्टन सुधीर पुंड आदी उपस्थित होते. बाबासाहेब सानप म्हणाले की, महात्मा फुले यांच्या समतेच्या विचाराने महाराष्ट्रातील समाजाची वाटचाल सुरू आहे. महात्मा फुले यांचे विचार तरुणांसाठी प्रेरणादायी आहेत.
क्रांतीज्योती महात्मा फुले यांची आज पुण्यतिथी आहे. भारतीय जनता पार्टीच्या वतीने, ओबीसी मोर्चाच्या वतीने त्यांना आज या ठिकाणी आदरांजली वाहिली आहे. भारतीय जनता पार्टीचे नेहमीच या महापुरुषांचे असे कार्यक्रम केले जातात. याच्यामध्ये महात्मा फुले यांची पुण्यतिथीनिमित्त भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चाच्या वतीने आम्ही एक मागणी करतो आहे या चांगल्या आनंदात उत्सवामध्ये का आत्ताच महाराष्ट्राच्या निवडणुका झाल्या आणि युती सरकारने जसं भिडेवाडा आणि अनेक महात्मा फुल्यांच्या ज्या अनेक वास्तू आहेत जुन्या आणि त्याचा पूर्ण जीर्णोद्धार केला, त्याचप्रमाणे महात्मा फुले यांना भारतरत्न पुरस्कार द्यावा हा सगळ्यात महत्त्वाची मागणी आहे आणि अनेक वर्षापासून ती मागणी आहे.
सामाजिक समतेचे आद्य क्रांतिकारक ज्योतिबा फुले यांचे आज पुण्यस्मरण आहे. या पुण्यस्मरणानिमित्त आज भारतीय जनता पार्टी व भारतीय जनता पार्टीचे ओबीसी मोर्चाचे अध्यक्ष श्री बाळासाहेब भुजबळ, सुनील भिंगारे, शरद मुर्तडकर, रमेश सानप आदीसह सर्व पक्षातील सदस्य, पदाधिकारी यांनी आज महात्मा ज्योतिबा फुले यांना पुण्यस्मरणानिमित्त आदरांजली वाहिली. त्यांच्या या सामाजिक समतेचा संदेश आज महाराष्ट्रभर विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने दिसून आलेला आहे. समाजामध्ये तेढ निर्माण करणारे अनेक घटक होते, परंतु ज्योतिबा फुलेंची जी शिकवण आहे ती अंगीकारून समस्त महाराष्ट्रातील 13 कोटी जनतेने कुठलाही भेदभाव न करता, जातीपातीचे राजकारण न करता विधानसभेमध्ये जे सर्व पक्षीय, सर्व जाती धर्माचं जे सरकार निर्माण केलेलं आहे, त्याचं द्योतक आणि त्याचं जे ही फलश्रुती आणि त्याचे जे विचाराचे जे हे जातं आहे, श्रेय जातं, ते महात्मा ज्योतिबा फुले यांनाच जातं, असं आजच्या निमित्ताने दिसून आलेलं आहे. या निमित्त मी ज्योतिबा फुले यांना भारतीय जनता पार्टीच्या वतीने आदरांजली, सुमनांजली वाहतो.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अमोल भांबरकर, नगर.